मी म्हटलं काका ठीक आहे, ही वेळ फक्त लक्षात ठेवा, का हे मी तुम्हाला नंतर सांगेन, पण आता तुम्ही जे काय म्हणाला आहात ना, कदाचित माझ्या प्रश्नाचं उत्तर मला काहीतरी मिळालं म्हणून मी तुम्हाला नंतर सांगेन काहीतरी, फक्त मला आठवण करून द्या. आठवण करायची गरज नाही म्हटलं, कारण मला उत्तर मिळालं स्वामींकडून, कदाचित तुमच्याकडून, स्वामींनी तुमच्या मुखातून ते मला उत्तर दिलं आहे की मी फार विचार करतोय किंवा काय, पण तुम्ही मला जी गोष्ट सांगितली की आपल्याकडे काहीतरी स्वामींचा परिवार फार मोठा होणार आहे, वाढणार आहे वगैरे, असं काय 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 त्यांचे शब्द होते त्यांचे तेव्हा. म्हटलं ठीक आहे, ही वेळ फक्त लक्षात ठेवा. आणि मग त्यानंतर गुरुपौर्णिमेला मी घरी ही सगळी गोष्ट सांगितली, मम्मीला, भाईंना, मा-, आईला सांगितलं की बाबा रे आपल्याला स्वामींचा मठ स्थापन करायचा आहे, असे मला फार, अ, आतून वाटू लागले, आपल्याला आपल्याकडून ही गोष्ट होणार आणि करायची. क्षणाचाही विलंब न करता मी त्याच्या आधी मी घरच्यांना सांगितलं, वेळ पडली तर आपल्याला हे राहतं घर विकावं लागेल, मम्मी तुझ्याकडे जे छोटे मोठे दागिने असतील ते दागिने देखील आपल्याला विकावे लागतील म्हटलं, खरंच सांगतो. क्षणाचाही विलंब न करता ह्या दोघांनी, मम्मीनेही आणि भाईंनी देखील मला एका क्षणात सांगितलं, हो काही करायचं असेल मठ बांधायचा, आता आपण मनावर घेऊ ही गोष्ट.